नमस्कार मंडळी, Trek and टूरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत मुंबईजवळील घारापुरी म्हणजेच एलिफंटा लेणी समूहाला. हेच शिल्प आपल्याला MTDCचा सिम्बॉल म्हणून वापरलेले दिसते. एलिफंटा लेणी ह्या मुंबई शहरापासून 11 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या घारापुरी बेटावर आहेत आणि ह्या लेण्या मुख्यत्वे हिंदू देवता शिव यांना समर्पित आहेत. ह्या लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. एलिफंटा लेणी पाहण्यासाठी आपल्याला प्रथम मुंबईमधील अपोलो बंदर म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया गाठावं लागेल, कारण इथूनच घारापुरी बेटावर जाण्यासाठी आपल्याला बोट मिळते. 1911मध्ये पाचवा जॉर्ज आणि क्वीन मेरी यांनी भारताला दिलेल्या भेटीचे स्मारक म्हणून ही भव्य कमान म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया 1924मध्ये बांधण्यात आले आहे. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा आणि परतीचा प्रवास ह्याचे तिकीट 260 रुपये प्रत्येकी आहे आणि जर आपल्याला बोटीमध्ये वरच्या मजल्यावर म्हणजेच डेकवर बसायचे असल्यास अतिरिक्त 10 रुपये घेतले जातात. आपण लगेचच अपोलो बंदर म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया सोडून आपल्या प्रवासाला सुरुवात करतो. फेरीच्या वरच्या डेकवर उभे राहणे हा एक मस्तच अनुभव आहे. एलिफंटा बेटावर जाणाऱ्या फेरीचे मुख्य आकर्षण म्हणजे हे ब्लॅक हेडेड सीगल्स. हे स्थलांतरित पक्षी मुंबई प्रदेशात हिवाळी पाहुणे आहेत. हे पक्ष्यांचे कळप आपल्यासोबतच फेरीबरोबर प्रवास करतात. पर्यटक मोठ्या संख्येने ह्या पक्ष्यांना पॅकबंद तळलेले स्नॅक खायला देतात, जे पक्ष्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. अंदाजे 1 तासांच्या प्रवासानंतर आपल्याला 2 टेकड्या दिसतात. त्याच टेकड्या म्हणजे एलिफंटा बेट. थोड्याच वेळात आपण घारापुरी बेटांच्या जवळ येऊन पोहोचतो. इथे बऱ्याच पर्यटक बोटी आपल्याला थांबलेल्या दिसतात. 2-3 दुकानांच्या नंतर इथे असणाऱ्या मिनी ट्रेनसाठीचे तिकीट काउंटर आहे. ट्रेनसाठी प्रत्येकी 18 रुपये तिकीट आहे. बंदरापासून ते डोंगरापर्यंतचा हा मिनी ट्रेन प्रवास आहे. हे अंतर अंदाजे 1 किलोमीटरचे आहे. आम्हाला बसायला जागा मिळाली नसल्याने आम्ही आशिष आणि ईशानला ट्रेनमध्ये बसवलं आणि आम्ही दोघे चालत निघालो.
कशी होती ट्रेन? कशी होती? पुढे गेल्यावर आपल्याला अजून एक तिकीट घ्यावं लागतं, ते म्हणजे ग्रामपंचायत घारापुरीचं आहे. हे तिकीट प्रत्येकी 5 रुपये तर लहान मुलांसाठी 3 रुपये आहे. एलिफंटा केव्स पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूपच असल्याने इथे खूप सारे हॉटेल्स आणि दुकाने आपल्याला दुतर्फा दिसतात. आम्हाला भूक लागली असल्याने आम्ही एका हॉटेलमध्ये थांबून जेवण करून घेतलं. पायरी मार्गापासून पुढे जाण्यासाठी इथे डोली व्यवस्था सुद्धा आहे, जेणेकरून वयस्कर किंवा अपंग लोकांना ह्याचा फायदा होईल. घारापुरी लेण्यांच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीचे प्रचंड आकाराचे एक शिल्प होते, त्यावरूनच या लेण्यांना एलिफंटा लेणी असे नाव पडले. 1846 मध्ये ब्रिटिशांनी हे हत्तीचे प्रचंड आकाराचे शिल्प इंग्लंडला पाठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे अनेक तुकडे झाले, त्यामुळे त्यांना हे शिल्प इथेच सोडावे लागले. सध्या हे शिल्प मुंबईच्या राणीच्या बागेत आहे. अंदाजे 100 पायऱ्या चालून गेल्यावर आपण डोंगराच्या माथ्यावर पोचतो. इथे पुन्हा आपल्याला लेणी पाहण्यासाठीचे तिकीट घ्यावे लागते, जे 40 रुपये प्रत्येकी आहे. लेणी समूहाच्या बाहेरच लेणी समूहाचा पूर्ण मॅप लावलेला आहे. हा लेणी समूह हिंदू देवता शिवाला समर्पित असल्यामुळे आत भगवान शिवाचे 9 प्रसंग कोरलेले आहेत. पहिले शिल्प हे नटराज शिवाचे आहे. रौद्र तांडव करणाऱ्या महादेवाला रुद्र म्हणतात, तर आनंदाने तांडव करणाऱ्या महादेवाला नटराज म्हणतात. दुसरे शिल्प हे अंधकासुर वध आख्यायिकेबद्दलचे आहे. यात शिवाचे एक भयंकर रूप दाखवलेले आहे, जो अंधक या राक्षसाचा वध करत आहे. तिसरे शिल्प म्हणजे लेणी समूहाच्या मध्यभागी असलेले शक्तिशाली शिवलिंग मंदिर. ह्या मंदिराला चौकोनी आकार असून त्याच्या प्रत्येक बाजूने दरवाजाला 2 द्वारपाल आहेत.
शिवलिंग मंदिराच्या जवळच शिव आणि पार्वतीच्या विवाह सोहळ्याचे एक भले मोठे शिल्प आहे. गंगाधरा शिवा. गंगाधरा हे भगवान शंकराचे अद्भुत रूप आहे, ज्यामध्ये भगवान शिवाच्या केसामधून गंगा वाहताना आपण पाहू शकतो. हे आहे अर्धनागेश्वर शिल्प. अर्धनागेश्वर शिल्पामध्ये अर्धे शंकर व अर्धे शरीर पार्वतीचे दाखवलेले आहे. रावणनुग्रह या शिल्पामध्ये दैत्यराजा रावण कैलास उचलण्याचा आणि शिवाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असल्याचे चित्र आहे. आठवे शिल्प आहे योगीश्वरा. आठवी प्रतिमा ही योगेश्वरा रूपातील आहे, ज्यामध्ये शिव योग मुद्रेमध्ये बसलेले दिसतात. ह्या सर्वांच्या मध्ये जे शिल्प आहे ते म्हणजे त्रिमूर्ती. हे शिल्प सर्व शिल्पामध्ये सर्वात महत्त्वाचे मानले जाते. त्रिमुखी शिव हे शैव धर्मातील निर्माता, संरक्षक आणि संहारक म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. हेच शिल्प आपल्याला MTDCचा सिम्बॉल म्हणून वापरलेले दिसते. घारापुरी बेट हे लेण्यांसाठी प्रसिद्ध आहेच, पण त्याचबरोबर हा एक किल्लासुद्धा आहे. लेण्यांच्या अगोदरची उजवी वाट ही किल्ल्यावरती जाते. उजवीकडे जाणाऱ्या वाटेने 15 मिनिटाची चढाई केल्यावर आपल्याला किल्ल्याचे अवशेष दिसतात. पुढे गेल्यावर एक प्रचंड तोफ आहे. ही तोफ तब्बल 35 फूट लांब आहे आणि या तोफेला वर खाली करण्यासाठी गिअर्स बसवलेले आहेत. तसेच तोफेचा मारा चारी दिशांना करण्यासाठी तोफ 360 अंशात वळवण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्यासाठी खाली गिअर्सची सोय आहे. तोफेच्या खाली सैनिकांना राहण्यासाठी तसेच दारुगोळा ठेवण्यासाठी खोल्या बनवलेल्या आहेत. किल्ल्यावर अशाच प्रकारची अजून एक तोफ आहे. दोन्ही तोफा ह्या ब्रिटिशकालीन आहेत. मित्रांनो, आपल्याला हे एलिफंटा लेण्याची सफर कशी वाटली ते नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.